शेतकरी मित्रांनो रामराम, मी दीपक आसाराम मुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण काम कसं कमी करता येईल आणि यांत्रिकरणावर याच्यावर जोर देतो. तर आपल्याकडं मोठमोठ्या फळबागा भरपूर आहेत. त्याच्यानंतर वेळप्रसंगी मजूर मिळत नाही, त्यावेळेस काँग्रेस वाढतं, गवत वाढतं, लहान सहान झुडपं वाढते आणि ते काढायला भरपूर मोठ्या प्रमाणात त्याचा खर्च होतो आपला. दुसरी गोष्ट, आपल्याला ज्यावेळेस बार आपण धरतो त्यावेळेस आपण बघतो, जर आपण मशागत केली तर त्याच्यामुळे जर तुटली तर आपल्याला फुल त्याचे पडते, त्याच्यानंतर आपल्याला जसं पाहिजे तसं उत्पन्न मिळत नाही आणि इकडे गवत वाढलेलं असतं. तर मग याच्याचा पर्याय काय, तर जमिनीपासून त्याचं छाटणी जर झाली तर एक चांगली गोष्ट आपल्याला होईल. पण त्याच्यासाठी एक हे पाठीमागे शक्तिमानचं स्लेशर नावाने, जसं आपण रोटावेटर ट्रॅक्टरला जोडतो तसं एक शक्तिमानचं स्लेशर नावाने एक प्रोडक्ट आहे बाजारामध्ये. अशा तर प्रकार नाही की हे काही एखादी ॲडव्हर्टाईज आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्या कंपनीचंही भरपूर असेल, पण मी एक बघितलं त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवते. तर स्लेशर हे तुम्ही सर्च करा गुगलला तर तुम्हाला ते लक्षात येईल. ते हे काम काय करतं, जसं रोटावेटरचा PTOनी रोटावेटर चालतं त्याच पद्धतीनं हे पण चालतं. आणि याला आपल्याला 40 ते 45 HPचं ट्रॅक्टर लागेल आणि ते ट्रॅक्टर आपल्याला पाठीमागं जोडलं त्याच्यामुळं आपलं जे गवत आहे, त्यानंतर लहान सहान जे झुडपं असतील हे सगळे पूर्ण त्यामध्ये ते कापून जातं, रान आपल्याला साफ मिळतं, म्हणजे जमिनीची आतली मशागत होत नाही, त्याच्यामुळे मुळी तुटत नाही. तर जे फळबाग करणारे शेतकरी त्यांनी या तंत्राचा आणि याचा वापर करायला काही हरकत नाही. तर एकदा नक्कीच बघा, आपल्याकडं याची जालनामध्ये कमीत कमी तरी मी अजून फार शेतकऱ्याकडे बघितलेलं नाही असलही, तर नक्कीच फळबाग जे शेतकरी करणारे किंवा मग जे खाली रान आहेत लोकांचे ते साफ करायला पण याचं मदत होऊ शकते. तर हे कसं काम करतं हे आपण व्हिडिओ बघूच, पण त्याच्यासाठी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तिथून गुजरातचा नंबर आहे, त्याच्यातून तुम्हाला तुमचा डिस्ट्रीब्युटर तुमच्या जिल्ह्यातला मिळेल आणि ते तुम्हाला मागवून देतील. तर नक्कीच याचा फायदा आपल्याला मोठ्या फळबागामध्ये होऊ शकतो आणि खाली रान जे आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला साफ करायला त्याचा फायदा एक होऊ शकतो. तर त्याच्यामुळे मजूर बचत हा जो आपला भाग आहे हा मजूर बचत त्याच्यामधून आपल्याला करता येईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.